नमस्कार मंडळींनो, चला मी तुम्हाला घेऊन आलेली आहे पुन्हा आपल्या पट्टीच्या वावरामध्ये आणि आज करायचं आपल्याला हरभरा सोंगून घ्यायचा आहे. तर अक्कान ते येऊ राहिलेले, ते मी आधीच आलेली. तर त्या दिवशी मी तुम्हाला दाखवला की अर्धा हिरवा होता आणि अर्धा वाळून गेलेला होता. मग आता पूर्ण आता कसं आता हा जो आहे ते आता पूर्ण सोंगण्याजोगी झालेला आहे. पहिल्यांदा आता याचा म्हटलं हा सोंगायच्या अगोदर होळा बनवून टाकावा, पण पहिला होळा बनवला होता तो जळून गेला आणि मग पुन्हा काल हुळा बनवला आणि आता हुळा बिळा खाल्लेला आहे आणि आता सोंगून घ्यायचा आहे. तर बघा आता ते आता येतील, कधी येतील, मी घेते तर सोंगून. तसं कापून घ्यावं लागत आहे, कापला तर कापला. म्हटलं आता चला, आता आपल्याला तर हा सर्व हरभरा सोंगून घ्यायचाच आहे, तर थोडाफार हिरवा आपण आता खायला पण घेऊ आणि घरी घेऊन जाऊ आणि त्याचा हुळा पण बनवू. आणि तसाही पण हिरवा सगळं सोंगायचा होता म्हणा. अजून तसा हा बराच हिरवा पण वाटत आहे. आता मला प्रश्न पडला की सरसगट जर आता हा सोंगायचा म्हटल्यानंतर याच्यामध्ये बराचसा हिरवा पण होता आणि मी खात खात तशी काकांची त्यांची पण वाट पाहत होते, पण ते अजून येईना. तर म्हटलं आता थोडा वेळ थांबून घ्या आणि ते आल्यावरच आपण पुन्हा विचारावा. आता मला बराच वेळ झाला होता उभं राहून वाटही पाहून आणि शेवटी मी पुन्हा तो जो हरभरा होता तो सरसकट कापत होते, सरसकट सोंगून घेत होते. आणि तसाही हा हरभरा पूर्ण वाळलेलाच नव्हता आणि तेवढ्यात काकांती आली. ते तिकडून लागले ते मी इकडून लागली. हा, आणि हे काय करायचं आता, हे घेऊन जा, हे इथंच ठेवा का काय. तर चला तिकडं जायचं आहे, तर चला दाखवते मी तुम्हाला. त्याचा सोंगण्याजोगा हा असा एवढाच झालेला आहे, काही अजून हाय हिरवा पण आता काही आता गेला आहे पूर्ण सोंगण्यासाठी. जो हरभरा वाळवला जातो, आपोआप वाळला जातो, त्या पद्धतीचं झालेलं आहे. ऊनही एवढं लागतं आणि मी डोक्याला बांधायला पण नाही आणलं काही. म्हटलं इकडं सावली असेल तर नाही आणलं. कापायची गरज नाही पडू राहिली ना, मी तर म्हटलं उपटावंच लागन. हां, तिकडचं मी थोडासा फार कापला, पण इथं आपण पाणीच देईल नाही, त्याच्यामुळं कसं आहे, त्यामुळं हा उपटलाच जातोय, हा सहज निघत आहे. हा, हे सावली ठेवते ना मी पाण्याचं. काय म्हटले, हिरवा तसाच ठेवायचा का?
फक्त हिरवी डाळ होईल म्हणून का. ते आता हा जो आहे वाळेल वाळेल काढायचा आहे. हा उपटला पण जातोय, काही गरज पण नाही त्याला कापायची इथे. जर पाणी दिलं असतं तर कापावं लागलं असतं. आता हा याच्यामधला जो ओला ओला आहे म्हणजे हिरवा हिरवा आहे तो तसाच ठेवायचा. मग तो वाळला तर घेऊन जायचा, नाही तर मग आपल्याला पुन्हा हुळा बनवायचा का हो काका? म्हणजे आता आमची सोंगणी ही काही एका दिवसात होणार नव्हती. आता लागणार आहे त्याला जोपर्यंत हा वावरामधला जो हरभरा आहे तो वाळत नाही तोपर्यंत. मग याच्यातला फक्त वाळेल वाळेल काढू राहिलंय, सरसगट असा म्हणजे नाही काढत, कारण अजून बराचसा हिरवा आहे. आता ताई काही काहींचे तर पार हरभरे पण झाले, पण आमच्या अजून हरभरा वावरातच आहे. आता कसं आहे अजून का हिरवाच आहे तर का कुठून काढणार आहे, पण मग आता जेवढं जेवढं झालंय आता ते तेवढं तेवढंच आपलं काढायचं. एवढं एवढंच आणि जेवढे झाले तेवढे आता घेऊन जायचं असं. म्हणजे हिरवं पानं झाले तरी ते नाही घेऊन राहिले का तुम्ही?
काय सगळं हिरवण बिरवण सगळं घेतलं का?
अहो काका त्याच्यात पण ते हे जे आहेत ना ते घाटे ते सगळे पिवळेच झाले ना, फक्त हिरवं पान आहे.
तरी ते चोळी झाली तरी.
हा का? मग कसं समजायचं बाई आता? म्हणजे आता ओलेचे म्हटल्यानंतर हे वाढलंय, हे असं आवाज येते. आता शोधून शोधून करावं लागेल.
तसंही आता उन्हाचा पारा वाढलेला आहे, त्याच्यामुळं आता हे रोज थोडं थोडं असंच वाळत जाणार आहे. आणि वाळलेला भाग आहे हा अगदी घुंगरू असतं त्यावानी वाजत होतं.
म्हणजे काही एवढं काम नाही आहे.
आता याच्या अगोदर आपण आलो होतो वावरामध्ये, मी तुम्हाला दाखवलं होतं की आपला हरभरा हा कशा पद्धतीने आला.
वाजला की घ्यावा लागत आहे.
आणि त्यामुळे निम्मं तर जे आहे ते वावरामधलं आलंच नाही आहे, म्हणजे जळून गेलेलं आहे. आणि
ते हरभरा झाला का ते काय असतं पूर्ण वाळून जातं. आणि मला असं वाटतं ते असं कडकन मोडतं असं, हे बा उपटायची सुद्धा गरज नाही पडत, असं कटकन मोडतं. पण असं झालं आहे की सगळीकडं हा वाळलेला नाही आहे, एक दोन ठिकाणी एक दोन ठिकाणी असं झालेलं आहे, ते तेवढं काढितोय. बाकीचं हे सगळं जे आहे ते हिरवं हिरवं जे आहे ते अजून हे असंच ठेवणार आहे. मग हा वाळल्यानंतर पुन्हा यायचं आहे, तोपर्यंत हे असंच ठेवायचं. काय करावं आता, घाई केली यांनी. का हो काका, कायला घाई केली बरं? असं तुटतो. एवढा कटकन वाळेपर्यंत त्याला अजून बरेच दिवस, मग आणखीन 8 दिवस लागतात का काय. मग आमचा हा मार्च एप्रिलमध्ये <laughs> हरभरा सोंगायला येईल असं जर हे केलं तर. तर मग फेब्रुवारी, आता तरी मार्च आहे. मग एवढा वाळून द्यायचा म्हटल्यानंतर आता हा जो सोंगायला येईन मग तसा एप्रिलमध्ये येईन, मग एप्रिलमध्ये यावं लागेल. मग एवढा कटकन असा म्हणजे असा पटकन धरल्यानंतर असा तुटला जातो त्यावेळेस मग हा असा दिवस, मग तो पार महिना आणखीन लागेल, म्हणजे एप्रिल येईल. मार्च चालू आहे, काही काहींचे तर हरभरे पण झाले असते, आमच्या अजून वावरातच आहे. हे असं काढला तो मी, असा नाही चालत. तर हा हुळा बनवण्यासाठी जसा काढलाय मी असा काढावा लागतोय तो, असा काढावा लागतो जो तुटतो तो कटकन, आणि तो सगळीकडे झाला नाही आहे अजून. मग काय आता ठरवलं जायचं. मग किती दिवसांनी ग? 4-5 दिवसांनी नाही व्हायचा का हो काका? अजून आहे 4-5 दिवसांनी होईल असं वाटतंय का? नाही होणार.
ऊन पडायला लागलं ना आता खूप.
हा ना, अजून वाळूच राहिलाय हा, अजून हिरवच आहे. काय करणार आहे? तर एवढा काढलाय हा, जेवढा जेवढा दिसतोय तेवढा तेवढा. हे काय इकडं जेवढा जेवढा दिसतोय तेवढा काढलाय, म्हणजे चांगला असा वाजला पाहिजेत. आणि हे अजून घाटे ना वाळलेच नाही आहे, म्हणजे पिवळे जरी झालेत ना तरी हे घाटे वाळलेले नाही आहे. म्हटलं चला आता इथून जाऊ पुढं. हां, आलो होतं काढायला, पण काय करणार आहे. मार्च म्हणजे आता हे मार्चच्या एंडिंगपर्यंत येईल हा.
आता मार्चच्या एंडिंगला यायचं की 2-3 दिवसांनी यायचं, आता हे रोज येऊन जाऊन पाहून ठरावं लागेल.
चला तर चला आता आम्ही चाललो घरी. मग आता काय करणार आहे आता, अजून हे एवढं एवढंसे निघू राहिले, हे असं वाचतंय. एवढेसे आम्ही काढले, बाकीचे आहे ते हिरवे हिरवे गार आहेत. आणि जे पिवळे झालेले ते ना ते काय झालेले आहे अजून वाळेल नाही आहे, हे अजून असं हिरवं हिरवंच आहे याच्यामध्ये. अजून मार्च एंडिंगला येऊ आम्ही. आम्ही आमचा बोजा बस्तारा घेतला होता, आम्ही मस्त वेळा आणला होता, वेळेची सुद्धा काही गरज पडली नाही, एवढा पातळ पण आहे ते आणि लगेच असा उपटला जातोय तो, तर उपटायचा नाही आहे. काम करायचं तर जोर लई आहे माझ्या आईवडिलांमध्ये. <laughs> इतक्या लवकर आले, इतक्या लवकर आले करायला, आणि काय अजून तो झालेला नाही आहे. काही काहींचे मस्त पडलेले पण आहे ते. चला जाऊ दे आता, अजून आता येऊ नंतर. पाणी बिणी सगळं घेऊन आली होती, वेळा घेऊन आली होती.
तुझ्या तिकडं काढून ठेवले का गं?
हां काय ते, हा तिकडं काढून ठेवला मला ग, मी सरसकट चालली होती करत, तुम्ही म्हटल्यानंतर मग मी हे करायला लागली, असं झालं ते.
काढून ठेवले.
सरसकट चाललं होतं माझं काम करायचं.
आता ते काका विसरून जाते ते इकडं टाकायचं.
बघा इकडच्या साईडला तर खरंच काही घाटे आलेले नाही आहे, इकडच्या साईडला नाही आलेली घाटे, पण इकडच्या साईडला आलेली आहे ना, त्याच्यातही ती वाळली नाही आहे अजून, ते सोंगण्याजोगं झालेला नाही आहे. फक्त एक दोन एक दोन एक दोन झालेले. काही दिवसात ना मला आज हे दिसलं बघा, हे गवत, गवत तर झालं गवत.
आता तो नेऊन टाक ना कुठं काढेल.
तो आता आणावा लागेल. थांब, जो हा काढला होता तो जा घरी घेऊन, आहेच नाही पुरा. असं मला असं वाटतं रोज थोडं थोडं यान करावं, जे जे वाळेला आहे ते ते काढावं. काय करते आता का काका हे मशीनमध्ये एवढा एवढासा मशीनमध्ये कवा व्हायचा तो?
कुठं काढाय.
हा होईल म्हणा आम्ही दोघं आल्यावर, पण मी काय म्हणते मशीनमध्ये का व्हायचा हा?
मग माझे काय हाताला कुठं?
काय बोलते, हाताने कुठं लागे?
मग ते एवढं एवढं काय करावं बसेल मग.
हा ना, म्हणजे आता आमची हरभरा काढायची पद्धत ही पारंपरिक पद्धतीने होणार आहे, हातानेच कुटावं लागेल. आणि हा जर तिकडं विहिरीच्या तिकडं जर लावला असता ना तर भरपूर आला असता, पाणी देता आलं असतं. पण काय माहिती ना अक्का तिकडच्या कोपऱ्यात का बरं खड्डा करेल ग त्यांनी.
सकाळीच यायला पाहिजे 7ला. 7ला आलं का?
7ला जेवण कधी करायचं? माझ्या स्वयंपाक करून काही पहाटे उठावा का?
मग तुझ्या दोन दोन पोळ्या वाटलं असतं मी टाकीन, 10 वाजेपर्यंत काढायचं
बर बर येऊ मग. काय म्हटलं तर चला.
सगळं दोन पोळ्या करायच्या बस.
भाजी मी करू का?
नाही नाही, दोन पोळ्या आणि भाजी.
ए मी तिकडून नाही येत, मी तू ये तिकडून. रोज येणार आहे काढायला. बाई तिकडून आली नाही तर लगेच झोपली बाई. <laughs>
आता बसले म्हणलं करावं स्वयंपाक करायचा.
धने धने चालले आता, हे करायचं. हे धन आहे ना आणलं होतं उपटून त्या दिवशी, माझ्याला काही ते एकदम सकाळ सकाळी काका दिवसभर उपटत होते. मी काही घरात मग चालू होतं काहीतरी पापड वगैरेच काहीतरी. हे असे धने आणि असे धने काढायचे असतात. कसं केलंय बघू, चल मी करू लागते. धरायचं असं. हे हिरवच आहे का धन? आणि का बरं मग वाळून द्यायचं होतं ना?
हिरवे चांगले का?
वाळलेले चांगले नाही का?
हिरवे चांगले, कलर हिरवागार.
मग आता हे असं सगळं काढल्यानंतर काय करायचं?
पाकड आहेत.
हे आता हे असे बी बी निघतंय आणि याच्यानंतर असं पकडून घ्यायचं. उधळून नाही घेतलं तरी जमल ना? हां.
कोण
आणि उद्या सकाळी सकाळी जाणार आहे तिथे, जेवढे जेवढं वळलं ना इकडं हरभरा पुन्हा काढायला, जेवढं जेवढं वाळेल तेवढं तेवढं काढू.
काका म्हणले.
असं असं हिरवं हिरवं गार आहे धनी, आणि असं चांगलं आहे म्हणते आई. तसं हातावर चोळायचं येईन काढायचं ते धनं करायचं धनं. आणि आता हे काढल्यानंतर पाखडणार कधी? उद्या का? उद्या भुईमुगाला पाणी द्यायचंय पुन्हा. एकही ठेवू नको, एक एक सुद्धा महत्वाचं असतं. पहिली आपली जमीन नव्हती का ग, ते सोमा त्यांच्याकडे वाटेने होती त्यावेळेस हिरवा मूग केलं होतं आपण मुगाच्या. हां, तेव्हा वैष्णवी इथंच होती ना शौर्याच्या वेळेस. ती काय करू लागली होती वाटतं, हिरवा मूग काय म्हणतात अक्का, झोडू लागली होती.
तर मी काय केलं नव्हतं, तर तिने मला हिरवा मूगसुद्धा दिला नव्हता खायला. आणि दीपावलीसुद्धा बिलायती का काढायच्या वेळेस. आता इतके दिवस मी विलायती काढत होते, पण ती काय फक्त एक दिवस आली असेल. काय मटण केलं होतं तर मटण पण नाही. म्हणून आता हे पाय असं हे झालंय ना, काल दाटून ठेवायचं आलं, मोकळं ठेवायचं होतं ना. हां, कसं बांधून ठेवलं हे पाय कसं हे झाले.
असं कसं?
मी आता एक कोथिंबीरीचा व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये काडक्याचा सुद्धा वापर केलेला. काडक्या काय करायचं, आणि जे जे मुळं होते ना ती मुळं सुद्धा काय केलेली अशी जमी याच्यामध्ये लावली, म्हणे याची कोथिंबीर होईल.
हम्म.
अरे देवा, काय म्हटलं हे लोक किती व्हिडिओ बनवायचं म्हटलं तर कसा पार त्याच्या काडक्या सुद्धा सोडेल नाही.
कोरड्या
5 रुपयाची कोथिंबीर, पण ती 5 रुपयाची नाही तर सारा सगळा एकूण एक वापर केलेला कशामध्ये सुद्धा,
काटकसर का?
त्या भाजीमध्ये, एवढ्या एवढ्याशा भाजीमध्ये काटकसर. आपलं तर किती वाया जातं का का शेतकऱ्यांचं किती वाया जातं.
हम्म.
शेतकरी असा विचारही करत नाही की त्याच्यातलं पहिलं जे धान्य असतं ते पक्ष्यांना खाऊ घालीतं.
काय ग मम्मा? मम्मा.
थोडा टाकला.
हे आठवभर होईल का काका? हां, नाही नाही वाटत.
हम्म.
चला आता उद्या पाखडणार आहे, तर उद्या बघू आपण किती होतं. हे धन असं मोकळं करून घेतलं, हे असं चोळून चोळून हातावर, आणि हे यांनी असं लगेच बांधून नव्हतं ठेवायला लागत. हे पण कसं झालंय ते असं काय नाही. आता हे असं उधळायचं हे, मग पाहू आता किती होतात. याच्यामध्ये धन आहे बघा, हिरवं हिरवं गार, हिरवं पण आहे आणि थोडं वाळेल पण आहे तसे. आणि वास पण इतका सुंदर येतो याचा, पूर्ण कोथिंबीरीचा वास आहे याच्यामध्ये. चला उद्या पुन्हा जायचं आहे आम्हाला, नाही तर उद्या भुईमुगामध्ये जायचं आहे. भुईमुग पाणी भरायचं आहे आणि उद्या भुईमुगाला पाणी भरायचं आहे. आणि हरभरा आता आम्ही डायरेक्ट सकाळीच जाऊ, कारण दुपारी इतकं ऊन लागतं ना. आणि आता हे धणं तोपर्यंत आई
पप्पा, मम्मा.
मग आता कुठं जायचं?
करून ठेवेन. चला मग आजचा व्लॉग कसा वाटला?
कुठं जायचं?
काय?
कुठं जायचं मग पुढं?
रोडवर.
Bye bye.